Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
शेवगा. हे आमिष आहे. सर्वाश्रमाणां वर्णानां स्त्री शूद्राणां शिवाज्ञया. महादेवाची आज्ञा आहे. पार्वतीला सांगतायत की हे पार्वती, माझी आज्ञा आहे, स्त्रीने सुद्धा तो वापरावा, सगळ्या वर्णातल्या लोकांनी वापरावा. स्त्री शूद्राणां शिवाज्ञया. कुणाची आज्ञा आहे ती? महादेवाची आज्ञा आहे. सदैव रक्षायाम रुद्राक्षाधारया. महादेव म्हणतात की पार्वती, आता हे बघा लक्षात राहील तेवढं ऐका. एक मुखी रुद्राक्ष घातला तर तो महादेवाचं रूप आहे. भोग आणि मोक्ष देणारा तो रुद्राक्ष आहे. इहलोकात सुख देतो आणि परलोकात मुक्ती देणारा तो रुद्राक्ष आहे. कोणता? एकमुखी रुद्राक्ष. आणि अजून एक सांगतो, भरभराट होते तिथून लक्ष्मी हलत नाही कधी. एकमुखी रुद्राक्ष ज्याच्या घरी आहे ना त्याच्या घरी लक्ष्मी कधी हलत नाही. लक्ष्मी ठाण मांडून बसते. स्थिरो भव हे लक्ष्मी, स्थिरो भव, स्थिरो भव, स्थिरो भव. स्थिरो भव म्हणजे स्थिर राहते लक्ष्मी घरामध्ये, नाही तर लक्ष्मी सारखे चंचल कोणी नाही. पैसा किती येतो किती वाट्याने निघून जातो कळत नाही. आणि वस्तूची भरभराट होते आणि उपद्रव शांत होतं घर, घरामध्ये शांती मिळते. एकमुखी रुद्राक्ष. फक्त एवढं की त्याचं आचरण केलं पाहिजे, नाही तर उगा आणून ठेवलं सांगायला दिलं फेकून. नाही, त्याचे आचरण झालं पाहिजे, त्याची पूजा झाली पाहिजे. वास्तूची भरभराट होते. वास्तू म्हणजे घर, घराची भरभराट होते एकमुखी रुद्राक्षाचे. दोमुखी रुद्राक्ष धाराणाम देवदेवेश्वर. दोन मुखी रुद्राक्ष असेल तर तो देवदेवेश्वर रूप आहे, संपूर्ण इच्छा पूर्ण करणारा. त्रयमुखी रुद्राक्ष धारण, तीन मुखी रुद्राक्ष धारण करणारा.
दत्तात्रय स्वरूप आहे. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले मला हे दत्त गुरु दिसले. काय मुखी रुद्राक्ष धारण. आणि तीन मुखी रुद्राक्ष जर घरात असेल तर विद्या येते. विद्या, विद्या. जशी एकमुखी रुद्राक्षानं लक्ष्मी हलत नाही, तसं तीन मुखी रुद्राक्ष घरात असेल तर विद्या म्हणजे सरस्वती कधी हलत नाही. पण काय धोरण आहे की सरस्वती आणि लक्ष्मी यांचं कधी पटतच नाही हो. म्हणून जिथं लक्ष्मी तिथं सरस्वती नाही, जिथं सरस्वती तिथं लक्ष्मी नाही. नाही तर काय शिकलेले लोक आहेत बाप्पा बाप्पा, इतके शिकलेले लोक आहेत. आणि एक शिकलेल्या मॅडम दुकानावर गेला खेड्यामध्ये, दुकानदार साबण केवढ्याला आहे? दुकानदार म्हणला 15 रुपयाला आहे. म्हणजे एवढी महाग असते का, 20 रुपयाला द्या. यांना 20, 13, 15 हे म्हणायची सवय. 15 जास्त का 20 जास्त, भागवत झाल्यावर सांगा. संपत्ती आहे, विद्या आहे, लक्ष्मी आहे, सरस्वती नाही. चार मुखी रुद्राक्ष जर गळ्यात घातला तर ब्रह्मदेवाच आहे तो. ब्रह्मदेवाला चार तोंड आहे आणि त्याच्या दर्शनाने चार पुरुषार्थ प्राप्त होतात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष.